पुरवण्या मागणीवरती बोलण्यासाठी
भाई, तुम्ही त्यांना ओळखायच्या आधीपासून मी ओळखतो त्यांना.
मला संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आणि या पुरवण्या मागण्यामध्ये धनगर समाजाच्या योजनांचा समावेश केला नाही, त्याला पैसे उपलब्ध करून दिले नाहीत म्हणून मी सरकारचा जाहीर निषेध नोंदवतो.
जवळ आहेत, जवळ आहेत.
भाग क्रमांक 22-25 लेखाशीर्ष बाब क्रमांक 241 आणि यामध्ये दिनांक 2 मार्च 2019 ला धनगर समाजाच्या 22-25 लेखाशीर्ष 22-25 बाब क्रमांक 241, पान क्रमांक नाही बघितलं. हे बघा, या सभागृहामध्ये अनेक विषयावरती चर्चा झाली, विषय सोडून चर्चा झाली.
जरा ऐका हो.
मी सभापती महोदयांना विनंती करतोय, मी लेखाशीर्ष आणि बाब क्रमांक घेतलेले आहेत.
ऐकतोय मी, तुम्ही बोला, तुम्ही लक्ष देऊ नका.
त्यामुळे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मागच्या सरकारनं जेव्हा मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, माननीय फडणवीस साहेब असतील, उद्धव साहेब असतील, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होते आणि तेव्हा आम्ही त्यांना विनंती करत होतो की आम्हाला सर्टिफिकेट द्या. आणि तेव्हा त्या चर्चेमध्ये आमच्या समाजाचे सगळे आमदार, खासदार, मंत्री, काही नेतृत्व करणारी मंडळी त्या बैठकीला उपस्थित होती. आणि तेव्हा सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं की ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या सगळ्या सुविधा द्यायचं सरकारनं मान्य केलं, तशा पद्धतीच्या सुविधा दिल्या. त्याच धर्तीवरती आदिवासीचं सर्टिफिकेट मिळेपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना हे सरकारनं मान्य केलं आणि त्यामध्ये 22 योजनांचा समावेश केला. त्यासाठी 2019च्या जुलैच्या अर्थसंकल्पामध्ये 500 कोटीची तरतूद केली साहेब. आणि हे सरकार आल्याच्या नंतर एक रुपयाही त्यावरती खर्च केला नाही, ही गोष्ट निषेधार्ह आहे. या समाजाच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण काय आहे हे या सभागृहाला माहिती व्हायला पाहिजे, महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती व्हायला पाहिजे. यामधून अनेक योजना दिल्या होत्या. 10,000 घरं या महाराष्ट्रामधल्या लोकांना देण्याचं सरकारनं मान्य केलं होतं, त्यासाठी तरतूद केलेली होती. विद्यार्थ्यांच्यासाठी वसतिगृह 5 ठिकाणी बांधायचं सरकारनं कबूल केलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही त्यांच्यासाठी पैशाची तरतूद केली होती. पण एक ही योजना या सरकारच्या माध्यमातून अंमलात आणली नाही, त्याच्यासाठी पैसे खर्च केले नाहीत. महाज्योतीची संकल्पना मागच्या सरकारनं मांडली, ओबीसीच्या साठी महाज्योतीची संस्था निर्माण केली आणि या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ओबीसी घटकांना आणि भटक्या विमुक्तांना पैसे देण्याचं सरकारनं मान्य केलं, परंतु आजपर्यंत त्याच्यासाठी पैसे दिले नव्हते आणि या पुरवण्या मागण्यामध्ये 81 कोटीची तरतूद केलेली आहे.
मला सरकारला सवाल करायचा आहे की या राज्यामध्ये ओबीसी मध्ये 346 जाती आहेत, भटक्या विमुक्तांच्या मध्ये 53 जाती आहेत आणि इतक्या जातींच्यासाठी तुम्ही 81 कोटी रुपये मंजूर करता. मंत्र्यांच्या बंगल्यांच्या दुरुस्तीसाठी मी काल पेपरला बातमी वाचली 90 कोटी, 40-43 मंत्र्यांच्या बंगल्यांच्या दुरुस्तीसाठी 90 कोटी आणि या राज्यातल्या 346 जाती आणि भटक्या विमुक्तातल्या 53 जाती याच्यासाठी 81 कोटी जर मंजूर करत असाल तर त्यामधून ओबीसी समाजाला काय मिळणार आहे? मी सरकारकडे विनंती करतोय, महाज्योती योजनेला 10,000 कोटी रुपयाचा निधी द्या. 10,000 कोटीचा निधी दिल्याशिवाय त्यांच्यामध्ये बदल होणार नाही. 346 जाती आहेत आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पत्रानं मागणी केलेली आहे की जे भटके विमुक्त आहेत अ ब क ड, त्या भटक्या विमुक्तांच्यासाठी आरटी संस्थेची स्थापना करा, अहिल्यादेवी संशोधन आणि संशोधन संस्थेची स्थापना करा अशी मी सरकारकडे मागणी करतोय. दुसरा विषय आहे, या राज्यामध्ये मी सूचना करू इच्छितो सरकारला की बहिर्जी नाईक यांच्याविषयी एक गोष्ट सरकारकडे मागणी करायची आहे. लेखाशीर्ष 2251 बाब क्रमांक 227 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता त्या बहिर्जी नाईकांची समाधी माझ्या गावापासून 20 किलोमीटरवरती बाणूरगडवरती आहे. बहिर्जी नाईक हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आत्मा होता आणि ह्याला अखंड हिंदुस्थानाचा हा अभिमान आहे. आपल्या रॉ संघटनेप्रमाणे बहिर्जी नायकांची जी संघटना होती, गुप्तचर संघटना, जगामध्ये इस्रायलची जी मोसाद संघटना आहे त्या मोसाद संघटनेचा बहिर्जी नाईक हा आयडॉल आहे. जर जगातल्या टॉपच्या गुप्तचर संघटनेचा आयडॉल जर बहिर्जी नाईक असेल तर मी आपल्याकडे सभापती महोदय हात जोडून विनंती करतो की बहिर्जी नाईकांचं उचित स्मारक बाणूरगडावरती व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सरकारला सूचना कराव्यात. लेखाशीर्ष 2205 बाब क्रमांक 234 वापगावमध्ये राजा यशवंतराव होळकरांचं जन्मस्थळ आहे, तो वाडा आहे आणि तो वाडा रयत शिक्षण संस्थेकडे आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट श्यामशेठ, मी जरा थोडंसं आपल्याला दुरुस्त करतो. यशवंतराव होळकर म्हणला का मल्हारराव होळकर म्हणला? ठीक.
यशवंतराव होळकरांचं जन्मगाव वापगाव आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि तिथं जो वाडा आहे तो रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. मी आपल्याकडे विनंती करतो तो रयत शिक्षण संस्थेकडून तो वाडा आपल्या सरकारकडे घ्यावा आणि वाडा आता बऱ्यापैकी सुस्थितीत आहे, पण भविष्यामध्ये त्याची डागडुजी करणं, त्याच्यावरती खर्च करणं, ते स्मारक इंग्रजांना 18 वेळा सलग हरवणारे यशवंतराव होळकर यांचं उचित स्मारक सरकारच्या वतीनं करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकारनं त्याच्यासाठी निधी मंजूर करावा. लेखाशीर्ष 2235 बाब क्रमांक 140, कोरोनाच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये 12 बलुतेदार आहेत, गावगाड्यामध्ये 12 बलुतेदारांचं स्थान महत्वाचं आहे आणि या 12 बलुतेदारांना आपल्या सरकारच्या वतीनं काही दिलं गेलं नाही आहे. मी अनेकांची या सभागृहामध्ये भाषणं ऐकली की आम्ही हे दिलं, आम्ही ते दिलं. या कोरोनाच्या काळामध्ये 12 बलुतेदारांच्याकडे कुठलाही इन्कम ऑफ सोर्स नाही आहे, त्यांच्याकडे जमीन नाही, शेळ्या नाही, मेंढ्या नाही, जनावर नाही आणि अशा लोकांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय. तर त्याच्या बाबतीमध्ये 12 बलुतेदारांची जी सगळी महामंडळ आहेत त्या महामंडळांसाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. जे पोलीस, जे डॉक्टर, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका यांनी कोरोनाच्या काळामध्ये काम केलं, पोलिसांच्या बाबतीमध्ये आपण विमा देतोय, पण मला वाटतं त्यामध्ये एक अट टाकलेली आहे की जो पोलीस कोरोना सेंटरवरती कार्यरत असेल तर त्याचाच विमा मंजूर होईल. मी माननीय गृहमंत्री साहेबांच्याकडे विनंती करेन की पोलीस हा अनेक ठिकाणी जातो, अनेक ठिकाणी बंदोबस्त लागतात, रेल्वेतून त्याचा प्रवास होतो, अनेक ठिकाणी कुठं मारामाऱ्या झाल्या, काय झाल्या, गर्दीत त्यांना जावं लागतं, तर त्या बदलामध्ये निकषामध्ये त्यांनी बदल करावा आणि त्यांच्यासाठी आपण तो विमा कवच द्यावं असे एक विनंती करतो. शेवटची मागणी माझी अशी आहे, मी 7 महिने झाले आमदार होऊन साहेब, आणि अनेक कार्यकर्ते विदर्भातले, मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले, कोकणातले फोन करतात, अहो आमदार निवासाची चावी मिळेल का, आमदार निवासमध्ये झोपायची सोय होईल का? आणि मी म्हटलं अरे आम्हालाच आमदार निवास मिळाला नाही, तुम्हाला कुठून देणार? आणि मी तुमच्याकडे एक विनंती करतो की प्रत्येक पक्ष हा कार्यकर्त्यावरती अवलंबून असतो, मग ते सेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, माकप, सेपाक, शेकाप, रिपाई, असं कुठलेही पक्ष असतील, मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो, या कार्यकर्त्यावरती ह्या सगळ्या पार्ट्या अवलंबून असतात. गावागावामध्ये हे कार्यकर्ते महत्वाचं गोरगरिबांचं काम करतात आणि तो कार्यकर्ता जेव्हा मुंबईमध्ये येतो तेव्हा त्याची राहण्याची सुविधा नसते. आमदारांच्याकडे तो जेव्हा विनंती करतो तिथंही काही आमदार निवासामध्ये 10-20 कार्यकर्ते पूर्वीचे आलेले असतात आणि हा गरीब कार्यकर्ता असतो. त्यासाठी एक कार्यकर्ता भवन मुंबईमध्ये व्हावं आणि त्याला नेता भवन असं नाव द्यावं अशी मी विनंती आपल्या माध्यमातून करतो. आणि शेवटचा मुद्दा माझा असा आहे, मी परवा पुण्यातून येताना आयटीची काही मुलं मला भेटली आणि आयटीच्या मुलांच्या काही तक्रारी आहेत. 6,50,000 च्या आसपास ITS, विविध ITS, BPO, KPO कंपन्यामध्ये कार्यरत आहेत साहेब. आणि या कोरोनाच्या काळामध्ये 31 मार्च 2020च्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करू नये अशा पद्धतीचा आपला आदेश असताना पुणे शहरातल्या Capgemini, Cognizant, Tech Mahindra, Wipro यासारख्या अनेक कंपन्यांनी जवळपास 45 हजार कामगारांना कामावरून काढून टाकलेला आहे. माझा आकडा मागं पुढे होऊ शकतो, पण मी सरकारला कळकळीची विनंती करतो की या कंपन्यांच्या वरती आपला वचक असायला पाहिजे. आणि दुसरा शेवटचा मुद्दा, अनेक धनगरवाडे आहेत. मी परवाच्या दिवशी येताना मावळ तालुक्यातले 8 धनगरवाडे आहेत, तिथल्या एका मुलाचा मला फोन आला की इथं एक शिक्षक होता आणि मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या शिक्षकाला रात्री 2 वाजता मण्यार जातीचा साप चावला आणि मण्यार जातीचा साप रात्री 2 वाजता चावला. तो शिक्षक झोपेमध्ये होता. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, 5 वेळा त्याला साप चावला आणि मग त्याच्या लक्षामध्ये आलं की आपल्याला काहीतरी चावलंय आणि तो शिक्षक झोपेतून जागा झाला तेव्हा तो साप वळवळत दुसऱ्या रूममध्ये चालला होता. आणि मला महत्वाचा मुद्दा आहे साहेब, आणि तो शिक्षक तिथून उठून खाली जाण्यासाठी वाट नाही, टू व्हीलर सुद्धा चिखलामध्ये जात नाही आणि मग तो शिक्षक चालत चालत निम्यापर्यंत गेला.
चला
बाकीच्या लोकांनी दवाखान्यात नेला, तिथं ते कोविड सेंटर होतं, तिथं उपचार झाला नाही. दुसऱ्या सेंटरमध्ये गेला, तिथं लस उपलब्ध नाही. त्या शिक्षकाचा मृत्यू सकाळी झाला. माझी हात जोडून विनंती आहे आपल्याकडे, असे धनगरवाडे जे आहेत महाराष्ट्रामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आजरा आहे, भुदरगड आहे, चंदगड आहे, गडहिंग्लज आहे, गगनबावडा, पन्हाळा, राधानगरी या तालुक्यामध्ये जवळजवळ 120 धनगरवाडे आहेत की ज्यांना अजून वाट नाही, आरोग्याच्या कुठल्या सुविधा नाही, अनेकांचा तिथं मृत्यू होतोय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हात जोडून विनंती करतो, याच्यासाठी काहीतरी कार्यक्रम आखा. आदिवासी पाडे असे अनेक आहेत की जिथं या सुविधा पोहोचल्या नाहीत, त्या सुविधा पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करावा, एवढी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
चला, संपवलं की आता काय राहिलं? संपलं.